दोन प्रकार ठेवलेले आहेत आणि वैयक्तिक मध्ये प्रत्येक वर्गाला आपण 3 स्पर्धा घ्यायला सांगितलेल्या आहेत त्यांच्या वयोमानानुसार.
शालेय क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी सर्व शाळांवर प्रेम केलेले आणि आपल्या विद्यार्थ्यांचे अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांसाठी खंबीरपणे आपल्या पाठीशी सतत नेहमी उभे असतात आणि आपल्याला सतत प्रोत्साहन देतात, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देतात. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई आज उद्घाटनासाठी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांचं मी सर्वांतर्फे, विद्यार्थ्यांतर्फे, सर्व शिक्षकांतर्फे सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
ठेवलेला होता, पण यावर्षी आता सरकारचा उपक्रम असल्यामुळे आपल्याला सगळे मुलं एकत्र येऊन आणि चला खेळू या उपक्रमातून आपल्याला छान खेळायची संधी मिळाली आहे. तर सगळ्या मुलांनी छान खेळा. लंगडी, तुमचं काही खो खो ठेवलेला आहे, परत हो ना, रस्सीखेच, जे खेळ आहे तर ते छान खेळा. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही आता जसे शनिवारी कवायत करता की नाही, तसं त्याचप्रमाणे खेळ पण असतात थंडीचे, तर छान खेळा. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. तर बघूया आता कोण कोण गड तुमचे गड जिंकून आणते ते. तर मी इथेच थांबणार आहे. आपण उद्घाटन करून घेऊ आणि खेळायला सुरुवात करू.
मनपा शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर या माझ्या शाळेत आयोजित केलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत माझ्या संघासाठी व वैयक्तिक खेळ प्रामाणिकपणे व निष्ठेने खेळेल. क्रीडा स्पर्धेचे सर्व नियम माझ्यासाठी बंधनकारक असून त्या नियमांचे मी काटेकोरपणे पालन करेन.
निशाताई यांचंही स्वागत दीपकेताई यांनी करायचं आहे. उद्घाटनीय पहिला
क्रीडा स्पर्धेविषयी बोलणार आहेत. थोडंसं क्रीडा स्पर्धेविषयी सांगा.
टीम तयार आहे खेळण्यासाठी.
आज मनपा शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर नाशिक या ठिकाणी शाळा पातळीवरच्या स्पर्धा चाललेल्या आहेत.
दोघे टीमला बेस्ट ऑफ लक. एक
वेगवेगळे खेळांच्या स्पर्धा चाललेल्या आहेत. त्या खेळामध्ये सर्व मुलांचा सहभाग आहे आणि आता सध्या चालू रस्सीखेच हा खेळ घेण्यात येत आहे व बाकी वर्गांच्या लंगडी, खो खो, कबड्डी या स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात विविध गट विजेते होत आहेत.
चला कॅप्टन.
महानगरपालिका शाळा क्रमांक 22 चे क्रीडा प्रमुख चौरे सर आपल्याशी दोन शब्द बोलतायत याविषयी.
शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षातील दरवर्षाप्रमाणे आपण याही वर्षी क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये शाळेतील सर्व मुलांना सहभागी करून घेतले जाते आणि त्यांना लंगडी विशेष लहान वर्ग असल्यामुळे लंगडी, रस्सीखेच आणि वैयक्तिक स्पर्धा यामध्ये घेतलेल्या आहेत. आज दिनांक शनिवार, आज क्रीडा स्पर्धेचा आमचा आजचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये रस्सीखेच ही स्पर्धा सर्व टीममध्ये आयोजित केलेली आहे. एकूण आम्ही 10 टीम या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्या 10 टीममध्ये हे या क्रीडा स्पर्धा सांघिक पद्धतीच्या क्रीडा स्पर्धा आम्ही या ठिकाणी आजच्या दिवशी आयोजन केलेले आहे.
सिद्धी, कोण जिंकलं? तुम्ही जिंकले. तू मी म्हणायचं नाही, संघ जिंकला ना. तुमची मुलं कसे काय खेळले?
छान खेळले एकदम.
कोण कोण होतं तुझ्या टीम मध्ये? सगळे होते. बर बर, ठीक आहे.
मनपा शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर या ठिकाणी क्रीडा व क्रीडा स्पर्धेमध्ये मुलांचा शारीरिक विकास होण्यासाठी आमच्या शाळेमध्ये मुलांचा वैयक्तिक आणि सांघिक हा जो खेळ आहे तो खेळ या ठिकाणी घेण्यात आला. त्याच्यामध्ये वैयक्तिकमध्ये लिंबू चमचा, लंगडीपळी असेल, थ्रो बॉल असेल, हे जे खेळ आहेत ते खेळ घेण्यात आले. या ठिकाणी मुलांचा जो विकास आहे, शारीरिक विकास आणि त्यांच्या अंगी असलेले जे सुप्त गुण आहेत त्या गुणांचा विकास होण्यासाठी आणि त्या गुणांना चालना मिळण्यासाठी या ठिकाणी आमच्या शाळेकडून हे जे खेळ आहे ते खेळ या ठिकाणी घेण्यात आले.
किती दिवसीय स्पर्धा आहेत या? किती क्रीडा स्पर्धा किती दिवसापासून सुरू आहे?
2 दिवसाच्या या ज्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या
काल कोणत्या स्पर्धा झाल्या आणि आज कोणत्या आहेत?
आज आहेत सांघिक खेळ, त्याच्यामध्ये रस्सी खेच आहे आणि लंगडी हा जो खेळ आहे तो मुलांचा सांघिक खेळ आहे. मुलांचे या ठिकाणी संघ तयार करण्यात आलेले आहेत आणि या संघांमध्ये सामने लावून या सामन्यांमध्ये जो विजयी झाला त्या संघाला पुढं चाल देण्यात आली आणि बाद संघ जो हारलेला आहे त्याला बाद करण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये ही जी स्पर्धा आहे ती स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आली.
धन्यवाद.
मैदान क्रमांक 2 वरील सामने बघा, सिंहगड विरुद्ध लोहगड, सिंहगड विरुद्ध लोहगड.
आजच्या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये रस्सीखेच ही स्पर्धा सांघिक पद्धतीने घेतली जाणार आहे आणि उर्वरित लंगडी स्पर्धेचे अंतिम सामना आज विद्यार्थ्यांचा घेतला जाणार आहे. मोठ्या उत्साहाने सर्व विद्यार्थी या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत.
पालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरच्या उपशिक्षिका श्रीमती दीपाली काळे मॅडम या ठिकाणी आहेत. ते आपल्याला या स्पर्धेविषयी काही माहिती सांगतील.
आज महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर येथे गेल्या 3 दिवसापासून क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले असून आमच्या शाळेतील जे क्रीडा शिक्षक आहेत चौधरी सर यांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेले असून विद्यार्थ्यांचे संघ तयार केलेले, टीम तयार केलेले असून व्यवस्थित त्या संघ टीममध्ये खेळ चालू आहे. आज रस्सीखेच आणि लंगडी सामन्याची फायनल आम्ही इथे घेणार आहोत. तर विद्यार्थी सुद्धा खेळाच्या नियमांचं काटेकोर पालन करून व्यवस्थित खेळ खेळत आहेत आणि खेळाचा आनंदही घेत आहेत आणि याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू वृत्ती ही जोपासली जाणार आहे आणि खेळाचे नियम काय असतात हे विद्यार्थ्यांना समजणार आहे. इथे आपण तुम्ही बघू शकता.
शांत बसा, हँड्स अप,
ठीक आहे.
Hand down.
तर आज आपण आपल्या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धामध्ये भाग जे ज्यांनी घेतलेला आहे आपण त्याविषयी आज थोडीशी चर्चा करणार आहोत. सिद्धी, तुझ्या लंगडीमध्ये किती मुलांनी भाग घेतला होता ग?
सगळ्यांनीच घेतला होता, खूप मुलं होते, 15 जण होते.
बर, योगिनी, तुझी टीम जिंकली का?
हो, पहिल्या ग्राउंडला माझी टीम जिंकली होती, खूप चांगले खेळले माझे.
बर, आणि धनश्री कुठे आहे? धनश्री?
धनश्री, तुझी टीम जिंकली याबद्दल तुला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
छान वाटलं. आणि आपल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा ह्या झाल्या, याविषयी कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान, एकदम छान.
बर, अजून कोणता खेळ खेळा तुम्ही?
रस्सीखेच.
रस्सीखेच. त्याच्यात कोण कोणाचा नंबर आलेला आहे?
माझा.
तुझा पण आले. बर, आणि सर्वात पुढे तिसरा नंबर कोणी काढला होता? तू काढला होता का? बर.
कोणत्या याच्यामध्ये?
रस्सीखेच.
रस्सीखेच मध्ये. आणि लंगडीमध्ये आपल्यामध्ये कोणाचा नंबर आलेला आहे का?
हो, माझा एक नंबर आला.
तुझा एक नंबर आला होता का योगिनी? बर बर.
तुमच्या टीमचा आला होता ना नंबर?
तुमच्या टीमचा आला होता ना? बर. आणि धनश्री, तुमच्या टीमचा नंबर नव्हता आला का? लंगडीमध्ये एकदा पण नाही आला का?
एकदा आला.
एकदा आला होता. बर बर. मग कसा वाटला आपल्या मनपा शाळेचा खेळ? खूप छान ना?
कसं वाटतं योगिनी तुला?
मला खूप छान वाटतंय आज.
किती मुलं होते तुझ्या टीम मध्ये?
माझ्या टीम मध्ये 15 मुलं होते.
तू जिंकली का?
हो, मी लंगडी मध्ये जिंकली, पण रस्सीखेच मध्ये मी नाही.
अपेक्षा, कसं वाटतंय तुला?
एकदम छान वाटतंय.
तुला आशा?
एकदम छान वाटतंय.
अपेक्षा, तू रस्सीखेच मध्ये जिंकली का?
हो, माझा दुसरा नंबर आला.
तर महानगरपालिका शाळा क्रमांक 22चे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्याला शाळेविषयी थोडक्यात दोन शब्द बोलतील. तर बोला.
अतिशय सुंदर खेळ चालला आहे. कालपासून या क्रीडांगणाची सुरुवात होत आहे आणि मुलं खूप आनंदामध्ये आहे. आणि आज माझी मुलगी सिद्धी शैलेंद्र गोवर्धन ही आज रस्सीखेचमध्ये जिंकलेली आहे. त्याबद्दल मला खूप तिचा अभिमान वाटतो आहे आणि सर्व शिक्षक लोक सहकार्य करतात.